जगलबेट नजीक झालेल्या दुचाकी अपघातात दोन ठार. रामनगर जगलबेट मार्गावरील तिंबोली क्रॉस नजीक गुरुवारी सकाळी दहाच्या दरम्यान जगलबेट येथून रामनगरच्या दिशेने येणारे पॅशन प्रो दुचाकीस्वार वेगावरील नियंत्रण तुटून रस्त्याच्या विरुद्ध दिशेने असणाऱ्या खांब्याला धडकल्याने यामधील किरण नाबियार वय वर्ष अठ्ठावीस राहणार रामनगर याचा जागीच मृत्यू झाला. तर त्याच्या मागे बसलेला मंजुनाथ पर्यकर वय वर्ष एकोणतीस राहणार जगलबेट हाही गंभीर जखमी झाल्याने त्याला प्रथम रामनगर येथील सरकारी दवाखान्यात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी बेळगाव येथे एकशे आठ रुग्णवाहिकेतून नेत असता त्याचा वाटेतच मृत्यू झाला. सदर अपघाताच्या घटनेमुळे रामनगर तसेच जगलबेट गावात शोककळा पसरली आहे. तर सदर घटनेची नोंद रामनगर पोलीस स्थानकात झाली आहे. Samarth Wartaच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.